कॅन्सर या विषयावरती आज पुन्हा एकदा आपण चर्चा करणार आहोत. खरं तर पूर्वीच्या काळी असं म्हणायचे कॅन्सर म्हणजे तो कॅन्सल, असं एक पूर्वीच्या काळी सगळेजण म्हणायचे, कारण त्या काळामध्ये कॅन्सर सारख्या आजारातून बाहेर पडणं हे खूप दुरापास्त होतं. पण आज तसं नाहीये. आज अनेक पद्धतीनं याच्यावरती उपचार उपलब्ध आहेत. आज आपण चर्चा करणार आहोत आयुर्वेदिक उपचारांची, निसर्गोपचारांची, जी आपल्या भारताची परंपरा आहे. तोडकर संजीवनीनं गेल्या अनेक वर्षांपासून अशा पद्धतीचे उपचार प्रभावीपणे लोकांसमोर मांडले. जे लोकांना माहिती नव्हतं त्याची जागृती लोकांमध्ये जाऊन केली आणि आज कॅन्सर सारख्या आजारांवरती सुद्धा तोडकर संजीवनीचे प्रभावी उपचार बाजारामध्ये आहेत आणि अनेक लोकांनी या उपचारांचा फायदा घेतलाय. या सगळ्या संदर्भात आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत तोडकर संजीवनीचे सर्वेसर्वा आणि जगविख्यात व्याख्याते swagat todkar. आपण सरांचं स्वागत करूया. सर नमस्कार, कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार.
खरं तर कॅन्सर सारखा जो आजार आहे, या आजारातून आजाराचं नाव जरी उच्चारलं तरी धडकी भरते. अनेक जण त्या धक्क्यातूनच सावरत नाहीत. या पद्धतीची भीती या कॅन्सर सारख्या आजाराची. त्यामुळे काय नेमकं करायला हवं आणि कॅन्सर पासून लांब कसं राहता येईल हे आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून, एपिसोडच्या माध्यमातून मी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. सर, जसं मी आता म्हटलं की कॅन्सर म्हणजे कॅन्सर अशा पद्धतीचं एक गणितच पूर्वीच्या काळी होतं. हळूहळू त्या गोष्टी मागे पडत चालल्या, पण आयुर्वेदासारखा किंवा निसर्गोपचारांसारखा जो भाग आहे तो कॅन्सरवरती उपचार घडवून आणू शकतो आणि व्यक्ती या उपचारांनी सुद्धा कॅन्सरमधून बाहेर पडू शकतो. ही गोष्ट फार प्रभावीपणे तुम्ही सांगितलीत. काय काळजी घ्यायला पाहिजे कॅन्सर होऊ नये याकरता, इथून आपण सुरुवात करू.
कॅन्सर होऊ नये म्हणून पहिला आहार महत्वाचा आहे, सात्विक आहार, त्याच्याबरोबर व्यायाम खूप महत्वाचा आहे. बाहेरचं खाणं टाळलं पाहिजे, किंबहुना म्हणजे फास्ट फूड, जंक फूड, हॉटेलचं असू दे, गाड्यावरचं असू दे, बाहेरचा चहा पिणं टाळलं पाहिजे. मोस्टली चहा पिणंच टाळलं पाहिजे. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत की आपण टाळू शकतो. चहा प्यायला नको म्हणत नाही मी, पण घरी प्या. कारण काय होतं, हल्ली जिथं तिथं जायला गेलं, बघायला गेलं तर हॉटेलमध्ये सुद्धा जेवणाची टेस्ट वाढवण्यासाठी जी पावडर वापरली जाते तर तीही आज विषारीच आहे जवळपास. आणि हे कशापासून तयार करतात आता मी न सांगता तुम्ही ओळखून जावं आणि हे केमिकलयुक्त खाणं प्लीज कृपा करून बंद करावं. आज आजार जो कॅन्सर म्हणजे कॅन्सल म्हणतात, म्हणजे त्याचं आयुष्यच कॅन्सल होऊन जातं, त्याचं तिथून पुढचं आयुष्य पूर्ण संपून जातं. कॅन्सरमध्ये ऑपरेशन झालेली सुद्धा आहेत जिवंत, पण ते असून नसल्यातला प्रकार आहेत. त्यांची काळजी घेण्या पोटीना.
पूर्ण घर आजारी पडल्यातला प्रकार होतो. म्हणून विनंती करतो, कॅन्सरपासून लांब राहा. कॅन्सरपासून लांब राहायचं असेल तर खरंच खूप प्रिकॉशन घेऊ शकतो. आहार, दणदणीत आहार पाहिजे. आपल्या शरीरामध्ये अशी ताकद पाहिजे, कुठलाही जंतू विषाणू आपल्या शरीरात आला तर ती मारण्याची ताकद आपल्या पेशींमध्ये असायला पाहिजे, आपल्या पांढऱ्या पेशींमध्ये असायला पाहिजे. अशी आपली सैनिकी पेशी, आपण पांढऱ्या पेशीला सैनिकी पेशी म्हणतो, आपण शाळेतच शिकलेलो आहे. तर हे सैनिक आपले एवढे मजबूत पाहिजे, कुठलाही जंतू विषाणू सहज मारायची ताकद त्याच्याकडे असली पाहिजे आणि ती असते. त्याला खत पाणी घालायचं ते दुसरं, पहिलं म्हणजे आहार आणि दुसरं म्हणजे आपल्या मानसिकतेचं. मानसिकतेचं खत पाणी घातलात आणि आहाराची जर सा-, साथ दिली त्यांना तर सगळ्या पेशी, बघा की काय होत नाही मला, काय होऊ शकत नाही म्हटलं ना तर नक्कीच काय होत नाही, पण मला झाला तर काय करायचं हे म्हणा शंभर टक्के तुम्हाला होणार आणि होऊ शकतो. म्हणून विनंती करतो, काय होत नाही हो, हे नैसर्गिक जीवन जगणं जसं आपण विसरत चाललोय ना त्यामुळे हे जास्त वाढत चाललंय. आहाराबद्दल सांगायचं झालं तर आहारामध्ये बरेच लोक बघा आता ते पंचेचाळीस दिवसात कोंबडी मोठी करून खातात. <laughs> तर हे कुठेतरी खाण्याबद्दल माझी ना नाहीच आहे कुठल्याच गोष्टीत, पण ते लिमिटमध्ये मर्यादित खाल्लं पाहिजे. बऱ्याच लोकांना आठवड्यातून दोन दोन तीन तीन वेळा म-, मांसाहार करायची सवय आहे, ही सवय टाळली पाहिजे. खरं तर खूप कमी प्रमाणात घ्यायला पाहिजे मांस, हे खूप कमी प्रमाणात घ्यायला पाहिजे. त्यामध्ये मासे वगैरे असं एखादं ठीक आहे चालेल असं, पण हे जे आपण घेतो पंचेचाळीस दिवसातली कोंबडी तर ही कुठंतरी आपण कमी करायला पाहिजे. आणि त्याचबरोबर जर बघायला गेलं आपल्याला तर व्यायामाची जोड, मग तुम्ही योगा करा, तुम्ही कुठल्याही प्रकारे जिमला जावा, जिन्यावरून खालवर करा, चाला, काही असू दे. पूर्वी तालमीत बघा दंड बैठका मारायच्या, तसं करा, काही करू शकता. खेळ एखादा घ्या, तुम्ही खेळ सकाळ संध्याकाळी, सकाळी नसलं तर संध्याकाळी, संध्याकाळी नसलं तर सकाळी, एखादा साधा बॅडमिंटन का असं तुम्ही खेळायला पाहिजे. हे जेवण झाल्यानंतर नाही बरं का, काही लोक जेवण झाल्यानंतर ते फुल घेतात आणि दारात खेळत बसतात बघा, ढल गया दिन, तेव्हा असतंय त्यांचं चालू. तो दिन ढलायला नको, त्याच्यातून तुमचं आयुष्य ढळून जाईल. त्याच्यापेक्षा तुम्ही तोच व्यायाम सकाळी करा, अन्यथा संध्याकाळी सातच्या आत व्यायाम करा, तेव्हाही तुम्हाला बऱ्यापैकी त्याचा बेनिफिट मिळू शकतो. आणि मग तुम्हाला बघा तुमचं आरोग्य चांगलं राहू शकतो, निरोगी राहू शकतो. कधी कधी आम्हाला रडायला येतं, दोन महिन्याच्या बाळाला सुद्धा कॅन्सर आहे. दोन महिन्याच्या बाळानं काय काय डाएट चुकवलं असेल सांगा, काय केलं असेल, पण डाएट त्यानं नाही, त्याच्या आई वडिलांची चूक आहे ती खरं तर. औषधांचा बडीमार शरीरावरती होणं हे सुद्धा एक प्रकारे आपल्याला उष्णता वाढणे आणि कॅन्सरचं लक्षण असू शकतं. आज कॅन्सरबद्दल खूप भीती वाटते खरं सांगायचं तर, त्यामध्ये महिलांचा जास्त समावेश आहे. आज बघायला गेलं तर पुरुष मंडळी आहेत, मावा खा, गुटखा खा, असं करून निदान तंबाखू खा, ह्याच्यातून त्यांना कॅन्सर होऊ शकतो.
बऱ्याच लोकांना बघा औषध फवारणी, आता बरेच शेतकरी माझ्याकडे येतात, सर आम्हाला काय बघा काही व्यसन नाही आहे, मी शेतकरी आहे. मग तुला कॅन्सर झाला कशाने? पोटाचे कॅन्सर जास्त होतात, अन्ननलिकेचे कॅन्सर, पोटातले कॅन्सर, जठराचे कॅन्सर, हे जे होतात ना शेतकऱ्यांच्या मध्ये, खाल्लेलं पचत नाही, दोन दिवसातून तीन दिवसातून एकदाच भूक लागते, अप अस्वस्थ होतं जेवल्यानंतर, जरा खाल्लं की लगेच पोट भरल्यासारखं होतं आणि पोट तडंब राहतं. हे जे आहे ना हे शेतकऱ्यांच्या बाबतीत हे औषध फवारणी केल्यामुळं पाया पडतो, तुम्ही विष खाऊ नका, दुसऱ्यांना देऊ नका. किती मास्क वापरला तरी ते वाऱ्यातून दुष्कार जे असतात ते आपल्या नाकात जातात, श्वास जिथं जातो तिथं ते औषधांचं प्रमाण हे शरीरात जातच जातं आणि पुढे जाऊन हे कॅन्सरमध्ये कन्वर्ट होतच होतं, गाठी बनतात. या गाठी अल्सर गाठी जे होतात नाही, आणि महिलांच्या मध्ये सुद्धा कॅन्सरचं प्रमाण खरंच खूप वाढाले. निदान पुरुष मंडळी व्यसनाधीन होऊन तरी कॅन्सर आहे, पण महिला कुठल्या व्यसन करतात, काय करतात, पण महिलांना जास्त करून कॅन्सरचं प्रमाण आहे, तर महिलांनी तरी खूपच काळजी घेणं गरजेचं आहे.
नक्कीच खूप छान असं मार्गदर्शन. खरं तर कॅन्सर सारखा एक जीवघेणा आजार असं सुद्धा आपल्याला म्हटलं जाऊ शकतं, त्याच्यासाठीचे जे उपचार आहेत हे आयुर्वेदामध्ये निसर्गोपचारांमध्ये फार वर्षांपूर्वी लिहून ठेवलेत आणि हे आपल्या सगळ्यांना माहिती व्हावं, या सगळ्यांबद्दलचं जे आपलं ज्ञान आहे जे आपण आजच्या आधुनिक काळामध्ये विसरत चाललोय, किंबहुना ते आपल्याला माहितीच नाहीये, ते देण्याचा जो पायंडा आहे तो todkar संजीवनीने पाडला. खेडोपाडी जाऊन, ग्रामीण भागामध्ये जाऊन ज्या ज्या लोकांना त्याच्याबद्दलचं माहिती नाहीये ते माहिती करून देण्याचा todkar संजीवनीने प्रयत्न केला आणि आज त्याच्यामुळे एक मोठी चळवळ उभी राहिली. आज सरांच्या व्याख्यानांना ज्या वेळेला आपण जातो त्या ठिकाणी असलेली जी असंख्य हजारो लाखोंची संख्या जी आहे ती आपल्याला सांगून जाते की या जनजागृतीची किती आवश्यकता आहे. todkar संजीवनीच्या माध्यमातून हे कार्य सुरू आहे. अजूनही सरांना प्रश्न विचारायचे आहेत. सर, जसं आता अनेक जे आजार आहेत, विकार आहेत, त्याच्यावरती todkar संजीवनीनं प्रभावी उपचार शोधले, मग ते आयुर्वेदाच्या माध्यमातून असतील किंवा निसर्गोपचारांच्या माध्यमातून असतील. कॅन्सर सारखा एक गंभीर आजार ज्याला आपण जवळजवळ जीवघेणा आजार असंच म्हणतो, त्यावरती सुद्धा तुम्ही उपचार शोधले याच पॅथींच्या माध्यमातून, तर त्याबद्दल काय सांगता येईल?
हे उपचार आहेत हे कुणाला सांगून खरं सांगायचं तर करू नयेत घरगुती उपचार, येऊन सरळ ट्रीटमेंटच घ्यावी, कारण याच्यात उन्नीस बीस सुद्धा जास्त करून चालत नाही, कारण आपण रिस्क घेऊ शकत नाही.
हम्म.
होऊ नये म्हणून अजून काही गोष्टींचा आपण पर्याय करू शकतो. आपण द्राक्ष खातो, त्याच्या बिया असतात, त्या बिया मिळतात, त्या बियांचा काढा करून प्यायचा, तुम्हाला बऱ्यापैकी कॅन्सरमध्ये खूप चांगली मदत होते याच्यातून.
हो. हम्म.
म्हणजे कॅन्सरचे जंतू विषाणू जे काय आहेत तर ते हळूहळू हळू करून ते त्याच्यावरती ॲक्शन घेतात आणि ज्या गाठी असतात ते विरघळवण्याचे काम ह्या द्राक्षांच्या बिया करतात. त्याचबरोबर जर तसं बघायला गेलं तर आपल्याला विविध फळं आहेत, विविध वनस्पती आहेत. त्यात अजून एक सांगायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हटलात तर गाजर, गाजराचा जर समजा रस आपण गाजराचा रस करून जर पिलो, साधारण एकवीस दिवस प्यायचं, हा कॅन्सर होऊ नये म्हणून पण आपण घेऊ शकतो बऱ्यापैकी, आणि झाल्यानंतर कॅन्सरमध्ये सुद्धा याचा खूप चांगला पर्याय उपयोग होऊ शकतो. त्याच पद्धतीनं बीट आहे. त्याच पद्धतीनं आमच्या इथं आज आम्ही एक सगळं इन्फेक्शन घालवण्यासाठी इन्फेक्टिंग म्हणून आमच्याकडं एक आम्ही त्याचं किट आहे, तर ते पूर्ण जे इन्फेक्शन आहे कॅन्सरचं असू दे आणि त्या ह्याचं तुम्हाला पूर्ण गाठ असू दे काय असू दे, महिलांना जसं गर्भाशयात महिलांचं म्हणजे खूप महत्त्वाचं आहे सांगणं, तर ते जे आहे ते त्याच्यावरती इन्फेक्शन घालवण्यासाठी आमच्याकडे इन्फेक्टिंग जे किट आहे तर ते आपण त्याच्यावरती यूज करून त्याच्यावरती ट्रीटमेंट घेऊ शकतो आणि त्यातून बऱ्यापैकी त्याचा आपल्याला फायदाही होऊ शकतो. महिला वर्गांना मी अगदी कळकळीची विनंती करेन की महिलांना कोणत्याही प्रकारचं व्यसन नसताना सुद्धा बऱ्याच महिलांनाही कॅन्सरला बळी पडावं लागतं. महिलांच्यामध्ये बघा की अगदी घशाचा कॅन्सर आहे, स्तनाचा कॅन्सर आहे किंवा गर्भाशयात गाठी आहेत, पोटात कॅन्सर आहे, बऱ्याच महिलांना योनी मार्गात सुद्धा कॅन्सर आहे. आणि हा कॅन्सर जर आपल्याला टाळायचा असेल तर महिलांना विनंती आहे की व्यायाम करा, योग्य आहार घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर मेंटली स्ट्रॉंग राहा. आता ह्यामध्ये अजून सांगायचं म्हटलं तुम्हाला बऱ्यापैकी तर योनी मार्गात सुद्धा महिलांना ज्या कॅन्सर होतो किंवा गर्भाशयात गाठी होतात यासाठी आमच्या महिला स्वास्थ्य फाउंडेशन म्हणजे आमच्या तोडकर संजीवनीचं आमचं महिला स्वास्थ्य फाउंडेशन आहे जे माझ्या मिसेस चालवतात, संजीवनी तोडकर. खरं तर त्यांना सगळे माई म्हणूनच ओळखतात, संजीवनी तोडकर म्हटलं तर तोडकर संजीवनी ओळखतात, पण माई ज्या आहेत त्या माई आमच्या ह्या महिला स्वास्थ्य फाउंडेशन चालवतात आणि महिला स्वास्थ्य फाउंडेशनतर्फे आम्ही बरेच असे कॅम्प घेतो आणि बरेच असे आम्ही सो ॲक्टिव्हिटी करतो ज्यातून आम्ही महिलांना ह्या आजारातून बाहेर पडण्यासाठी खूप मदत करतो. त्यांना मानसिकदृष्ट्या आम्ही त्यांना सक्षम बनवतो, भक्कम बनवतो आणि घाबरू नका, त्यात आम्ही तुमच्या सोबत असतोच असतो. अशा पद्धतीनं आमच्या माईंचं नेहमी यात असतंच चाललेलं. त्यामध्ये त्यांनी महिलांना आता तसं ते खूप स सर्च आणि रिसर्च केल्यानंतर असं लक्षात आलं की महिन्याचा जो पाच दिवसांचा धर्म आहे, मासिक धर्म आपण म्हणतो त्याला, तर त्यामध्ये महिला योग्य प्रमाणात किंवा योग्य प्रकारे प्रिकॉशन घेत नाहीत, काळजी घेत नाहीत आणि ही काळजी घेणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि ही काळजी कशी घ्यावी, काय घ्यावी यासाठी तुम्ही माईंना फोन करू शकता, स्क्रीनवरती जे नंबर दिसतात त्यावरती, किंवा व्हॉट्सअप करू शकता. माई माईंची टीम तुमच्याशी संपर्क साधेल, तुम्हाला बोलेल. मानसिकदृष्ट्या आम खरं तर एकदम स्ट्रॉंग राहा, आम्ही आहोत तुमच्यासोबत आणि माई तुम्हाला त्यावरती बरंच माहिती मार्गदर्शन देऊ शकतात, माईंची टीम तुम्हाला मार्गदर्शन देऊ शकते. आणि माईनी ह्या सगळ्यातून आम्ही म्हणजे आमच्या डोक्यात बाकीचं काहीच नसतो, खरं सांगायचं तर हे आम्ही परमेश्वरानं जे आम्हाला काम दिलंय मानवी सेवेचं, हे आम्हाला अजून बेटरमध्ये बेटर अजून कसं करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. आणि माईन या सगळ्याचा विचार करून आज एक सॅनिटरी नॅपकिन त्या संदर्भात आम्ही तयार केलं आहे की महिलांच्या त्या पाच दिवसांमध्ये त्यांनी तो सॅनिटरी नॅपकिन जर समजा त्याचा जर वापर केला किंवा ते जर घेतला तर तुम्हाला बऱ्यापैकी उष्णतेचे जे त्रास असतात, म्हणजे योनी मार्गात कॅन्सर होण्यापाठीमागं काय असतं तर तिथं बघा तोंडात जशी छाले येतात तसं महिलांना त्या जागी पण छाले येतात. बऱ्याच महिलांना इचिंग होतं, बऱ्याच महिलांचे युरिन पिवळी जाते, गरम जाते, अशा खूप साऱ्या समस्या असतात महिलांना. बऱ्याच महिलांना काही काही वेळेला म्हणजे सोबत असताना, नवऱ्याच्या सोबत असताना ज्या गोष्टी असतात त्यात सुद्धा बऱ्याच गोष्टींना त्रास होतो आणि ह्या त्रासातून जे काय वाढत जातं मग ते गर्भाशयात गाठी होणं, उष्णतेनं आणि काय काय होतं. मी खूप अशा डिटेल्स माहिती असून सुद्धा बोलू शकत नाही, तुम्ही फक्त समजून घ्या. आणि यासाठी आपलं माईंचं सॅनिटरी नॅपकिन ज्यांनी माईनी तयार केलेलं आहे, माईंच्या मार्गदर्शनातून, माईंच्या संशोधनातून हे आहे ते आमचं वेरा टच म्हणून आहे, जिथं ॲलोवेराचा आम्ही बऱ्यापैकी उपयोग केलेला आहे. ॲलोवेरा बघितला तर तसं पूर्ण कोट्यापासून म्हणजे तुमच्या गर्भाशयापासूनच्या सगळ्या उष्णतेला खेचून घेतं. आणि सगळ्यात जास्त आता हे जर तुम्ही मार्केटला जर गेलात तर एका सॅनिटरी नॅपकिनची एका त्या नॅपकिनची किंमत जवळपास तुम्हाला सांगतो की साडेपाचशे रुपयाला एक बसतो अशा पद्धतीचा सॅनिटरी नॅपकिन. पण तोच सॅनिटरी नॅपकिन म्हणजे एक पॅक असतो तो साडेपाचशे रुपयाला बसतो, पण तोच सॅनिटरी नॅपकिन आम्ही फक्त आणि फक्त दोनशे वीस रुपयामध्ये दिलेला आहे. म्हणजे इथंच तुमचे पन्नास साठ टक्के रक्कम इथंच, पण आम्ही पैसे बघत नाही या बाबतीत. खरंच खूप वाईट वाटतं महिलांच्या मध्ये अशी समस्या बघताना, कोणत्याही प्रकारचं व्यसन नसताना आज महिला जर या गोष्टीला बळी पडत असेल आणि अशातून जर समजा त्रास होत असेल आणि नाही सहन होत. आणि खरं सांगू का, सगळ्यात मोठं पुण्य आहे काय माहिती आहे का, महिलेला मान सन्मान आणि त्यांचा जो काही आहे तो सांभाळणं, अभिमान सांभाळणं हेच खरं महत्त्वाचं आम्ही साम समजतो. आणि त्यातून माई त्यासाठी खूप झटतात, खूप काम करतात. माई दिवसरात्र यासाठी सगळे महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर पळत असतात, काम करत असतात. आणि महिला वर्गांना विनंती आहे, कॅन्सरपासून वाचायचं असेल तर नक्की तुम्ही हे सॅनिटरी नॅपकिन नक्की तुम्ही यूज करा आणि बघा, तुम्ही सांगाल आठ लेअरचं आठ लेअरचं पहिलं सॅनिटरी नॅपकिन आहे जे माईंनी ह्या todkar संजीवनीच्या मार्फत, महिला स्वास्थ्य फाउंडेशनच्या मार्फत हे महिलांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि तुम्ही त्याचा नक्की अवलंब करावा असं मला वाटतं आणि व्याधीमुक्त आयुष्य जगावं.
कारण महिला आजारी पडली तर सगळं घर संपून जातो. एखादा पुरुष आजारी पडला तर काय महिला कशी ना कशी काम करते, पण महिला आजारी पडली तर घर संपून जातं. म्हणून विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की वाचा आणि ज्यांना कोणाला कॅन्सरबद्दल काही माहिती घ्यायची आहे, शंका कुशंका, बऱ्याच लोकांना गाठ कसली असू दे ती कॅन्सरचीच म्हणतात, त्याची बायोप्सी करणे, काय काय करणे हे जर असं टाळा आणि तोडकर संजीवनीमध्ये येऊन नाडी परीक्षण करा. तुमच्या सगळ्या समस्यांवरती आम्ही सदैव खरे उतरण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्ही कोणत्याही प्रकारे घाबरू नका, कोणत्याही प्रकारची चिंता बाळगूच नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. कॅन्सर असू दे, कोणताही आजार असू दे, त्यामध्ये तुम्ही फक्त येऊन माहिती घ्या एकदा. तोडकर संजीवनीला नक्की भेट द्या, कारण काय हे भेटल्याशिवाय शक्य नाही. कारण प्रत्यक्षात भेटलं तरच बोलणं होऊ शकतं, अन्यथा मोबाईलवरती, फोनवरती, कशावरती किती बोलू शकतो, काय बोलू शकतो किंवा काय मानसिकता ठीक करू शकतो. त्यापेक्षा एक वेळ फक्त व्हिजिट द्या आणि अशा असाय असाध्य असह्य आजारांपासून नक्की लांब राहा. सगळ्यांना शंभर वर्षाचं आयुष्य परमेश्वर देव हीच परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. राहू दे आपल्याला शंभर वर्षाचं, ऐंशी वर्षाचं मिळो, पण निरोगी मिळो, हेही तुम्हाला सांगतो. आणि कॅन्सरपासून वाचा, व्यायाम करा, भरपूर खा आणि आनंद व्यक्त करा. आयुष्यात किती क्षण आहेत माहीत नाही, जे मिळाल्यात ते आपण आनंदी बनवू, आनंदी क्षणाची वाट बघू नका.
निश्चितपणानं खरं तर आयुर्वेदासारखा उपचार असेल किंवा निसर्गोपचारांसारखा उपचार असेल, या सगळ्याकडे आजारी व्यक्ती किंवा त्याचे नातेवाईक येतात कधी? अगदी आपल्या सगळ्यांना माहिती असेल की आपण अंतिम टप्प्यामध्ये किंवा इतर पॅथीतून आता काहीच राम राहिला नाही, आता आपल्याला आयुर्वेदिक उपचारच टाळू शकतात किंवा निसर्गोपचारच आपल्याला तारू शकतात, अशी जेव्हा एक स्थिती निर्माण होते तेव्हा आपण या उपचारांकडे येतो. पण त्यावेळेला बऱ्याच पद्धतीनं उशीर झालेला असतो. जसं सर सांगतात की कुठल्याही आजाराविषयी भीती न बाळगता तुम्ही पहिल्यांदा या प्राथमिक अवस्थेमध्ये या, जेणेकरून ठोस अशा पद्धतीचे प्रभावी उपचार करता येतात आणि तिथल्या तिथे तुम्ही त्या आजारातून बाहेर पडू शकता. कोणताही आजार असो, मात्र सुरुवातीला त्या ठिकाणी येणं ही खूप गरजेची गोष्ट असते. तोडकर संजीवनी आणि त्यांची सगळी टीम याचसाठी काम करतेय. त्यांचे सगळे संपर्क क्रमांक, ईमेल I D, website हे सगळं आत्ता स्क्रीनवरती सुरू आहे. ज्या माध्यमातून तुम्हाला संपर्क करता येईल तुम्ही निश्चितपणानं करा. आणि सरांना जर तुम्हाला भेटायचं असेल तर तशा पद्धतीची अपॉइंटमेंट सुद्धा सरांची तुम्ही निश्चितपणानं घेऊ शकता. सर, तुम्ही आज आलात आणि खूप छान पद्धतीनं माहिती आम्हाला सांगितली, त्यासाठी अगदी मनापासून आभार.
धन्यवाद.